मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांना भूकंपाचे सौम्य धक्के बसलेले आहेत. मराठवाड्यातील संभाजीनगर, Hingoli, Parbhani, Jalna, Nanded या जिल्ह्यांना भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. सकाळी साधारण 7:14 हे भूकंपाचे धक्के जाणवले. ही दृश्य सध्या आपण बघतोय संभाजीनगर, Jalna आणि Washim जिल्ह्यातली. ठिकठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवलेत. सौम्य धक्के होते. विदर्भातील Washim जिल्ह्याला सुद्धा हे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. जितेंद्र, काय नेमकं Nagpur मध्ये घडलेलं आहे, तिथे नेमकं कुठे हे सौम्य धक्के जाणवलेले आहेत?
आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. सकाळच्या पहाटेच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. 4.5 एवढे रिश्टर स्केलवर हे भूकंपाचे सौम्य धक्के असल्याची माहिती पुढे आलेली आहे. विदर्भाचा विचार केला तर Washim, Buldhana यातील मेहकर किंवा Hingoli या भागामध्ये हे भूकंपाचे सौम्य धक्के बसलेले आहेत. त्याचबरोबर मराठवाड्यातील Nanded पर्यंत हे धक्के बसलेले आहेत. याचं केंद्र Hingoli मध्ये असल्याची माहिती मिळते. अलीकडच्या काळामध्ये विदर्भ असेल किंवा Nagpur असेल याही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात भूकंपाचे सौम्य धक्के बसलेले होते. मात्र या धक्क्यांमुळे घाबरून न जाता नागरिकांनी सतर्क राहण्याचा जे आवाहन आहे ते प्रशासनाने केलेलं आहे. कारण या प्रकारचे हे धक्के सौम्य असल्याने या प्रकारच्या धक्क्यांमधून कुठलंही नुकसान होत नसल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. मात्र तरीही नागरिकांनी सतर्क राहावं. हे धक्के अलीकडे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी देखील अशा प्रकारचे धक्के मध्य भारतात देखील जाणवलेले होते. त्यानंतर आता हे भूकंपाचे जे धक्के आहेत ते विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये जाणवले आहेत. त्यामुळे नागरिकांनी नक्की सतर्क राहण्याचं आवाहन पुन्हा एकदा प्रशासनाने केलेलं आहे.
जी निश्चित जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. यानंतर संभाजीनगरमधून सुमित पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. सुमित, तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, सध्या नेमकं नागरिकांमध्ये काय वातावरण आहे? आपण पुन्हा एकदा सुमित यांच्याशी संपर्क साधूया. मात्र सध्याची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत. साधारणपणे सकाळी 7:15च्या दरम्यान हे धक्के जाणवले. नागरिकांमध्ये सध्या निश्चित भीतीचं वातावरण त्याच्यामुळे आहे. संभाजीनगर, Hingoli, Parbhani, Jalna या सगळ्या ठिकाणी हे धक्के जाणवलेत. संभाजीनगरमधून प्रतिनिधी सुमित पवार आपल्याशी जोडले गेलेत. सुमित, तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, सध्या नागरिकांमध्ये काय नेमकं वातावरण आहे?
नक्कीच. पहाटेच्या सुमारास मराठवाड्यातील 4 जिल्ह्यांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. यात प्रामुख्याने Hingoli, Parbhani, Beed आणि संभाजीनगर अशा 4 जिल्ह्यांचा समावेश आहे. जालन्यामध्ये देखील सौम्य धक्के जाणवले आणि याचा केंद्रबिंदू Hingoli जिल्हा मानला जात आहे. सध्या 4.5 स्केलचा भूकंप Hingoli मध्ये जाणवला आहे आणि या भूकंपाच्या सौम्य धक्क्यामुळे नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
जी निश्चित सुमित, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.